नमस्कार, मी हरीश जगताप, lawrish या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज पुन्हा मी तुमच्या समोर एक महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन येत आहे. महत्त्वाचा यासाठी म्हणतोय की आपण बातम्यांमध्ये किंवा न्यूजपेपरला व कोणाकडून ऐकले असेल भारतामध्ये हे नवीन कायदे लागू होत आहे, तर ते नवीन कायदे कोणते लागू होत आहे व त्यांच्यामध्ये बदल काय आहे ते आज मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. नवीन कायदे लागू होत आहे म्हणजे आधी जे कायदे होते त्यांच्यामध्ये त्या कायद्यामध्ये बदल करून तुमच्या समोर नवीन कायदे हे लागू होत आहे. ते कायदे म्हणजे कोणते आणि कुठल्या कायद्यात बदल झाला आहे व त्यांची अंमलबजावणी केव्हा होणार आहे आणि ते केव्हा मंजूर झाले हे मी तुम्हाला आज व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर नवीन हे तिघ कायदे म्हणजे ते कोणते? पहिले म्हणजे भारतीय दंड संहिता 1860 ह्या कायद्याचं नाव बदलून व त्याच्यात काही बदल करून त्याचं नाव करण्यात आलं आहे Bharatiya Nyaya Sanhita 2023. त्यानंतर भारतीय फौजदारी प्रक्रिया संहिता ह्या कायद्याचे नाव भारतीय नागरिक सुरक्षा संहिता असे करण्यात आले आहे व त्यानंतर भारतीय साक्षी पुरावा कायदा याचे नाव बदलून भारतीय साक्ष अधिनियम असे करण्यात आले आहे. तर या तिघ कायद्यांचे नावात बदल नसून तर या कायद्यामध्ये काही कलम हे ऍड करण्यात आले आहे किंवा काही कलम हे वगळण्यात आले आहे व शिक्षेची तरतूद याच्यामध्ये बदल. या कायद्यांची अंमलबजावणी ही 1 जुलै 2024 मध्ये होणार आहे व हा कायदा लोकसभेमध्ये 20 डिसेंबर 2023 या रोजी मंजूर करण्यात आला व त्या कायद्याला राष्ट्रपती यांनी 25 डिसेंबर 2023 रोजी मंजुरी देण्यात आली आहे. तरी या कायद्यामध्ये काय नवीन आहे हे आपण बघणार आहोत व या नव्या कायद्यातील बदल कुठल्या प्रमाणे व कशा प्रमाणे करण्यात आले आहे हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. ते आपण पुढील प्रमाणे बघूया. सर्वात आधी पहिला पॉइंट, आता तक्रार मिळाल्यानंतर 3 दिवसाच्या आत ती तक्रार नोंदवली जाणे हे पोलिसांना बंधनकारक आहे व त्यानंतर त्या तक्रारची प्राथमिक चौकशी ही 14 दिवसाच्या आत होणे हे अनिवार्य आहे. त्यानंतर दुसरा पॉइंट, चौकशीचा अहवाल हा 24 तासाच्या आत न्यायदंडाधिकारी यांच्यासमोर प्रस्तुत केला गेला पाहिजे हे त्या नवीन कायद्यामध्ये सांगण्यात आले आहे. त्यानंतर आरोपपत्र दाखल करण्यासाठी 180 दिवसापेक्षा जास्त लागू नयेत अशी या कायद्यामध्ये माहिती देण्यात आली आहे. म्हणजे आधीच्या काळात आरोपपत्र म्हणजे चार्जशीट जे दाखल करायचे त्याला खूप वेळ लागायचा आणि ती केस ही लांबायची, म्हणून आता नवीन कायद्यामध्ये 180 दिवसाचा क्रायटेरिया देण्यात आला आहे तो पुढील प्रमाणे. त्याच्यानंतर न्यायाधीश हे 45 दिवसापेक्षा जास्त काळ निर्णय राखून ठेवू शकत नाही.
हा तर पुढील पॉईंट आपण बघणार आहोत तो म्हणजे असा, तो सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट देण्यात आला आहे. 30 दिवसामध्ये आरोपीने जर गुन्हा मान्य केला तर त्याच्या शिक्षेमध्ये त्याची शिक्षा ही कमी करण्याचा अधिकार न्यायालयाला याच्यामध्ये देण्यात आला आहे. म्हणजे जर 30 दिवसाच्या आत एखाद्या आरोपीने त्याचा गुन्हा मान्य केला तर त्याची शिक्षा कमी करण्यात येईल असं याच्यात सांगण्यात आलं आहे. पुढील जुन्या IPCच्या कायद्यातील कलम कायद्यातील 19 कलमे हे हटवण्यात आले आहे. म्हणजे भारतीय दंड संहितेमध्ये जे 19 कलम असे होते ते या भारतीय न्यायसंहितेमध्ये वगळण्यात आले आहेत, म्हणजे काढून टाकण्यात आले आहेत. 33 गुन्ह्यांमधील शिक्षेचा कालावधी वाढवण्यात आला आहे. म्हणजे असे काही 33 गुन्हे त्यांच्यामध्ये शिक्षेचा कालावधी आधी कमी होता आणि त्याचा शिक्षेचा कालावधी या भारतीय न्याय संहितेमध्ये वाढवण्यात आला आहे. त्यानंतर 23 गुन्ह्यातील शिक्षेचा कालावधी ही कमी करण्यात आला आहे. म्हणजे जसे काही 33 गुन्ह्यामध्ये शिक्षेचा कालावधी हा वाढवण्यात आला आहे, तसं काही गुन्ह्यांमध्ये म्हणजे 23 गुन्ह्यांमध्ये शिक्षेचा कालावधी हा कमी करण्यात आला आहे. म्हणून ह्या कायद्यामध्ये असे मेजर चेंजेस करण्यात आले आहेत. म्हणजे काही ठिकाणी शिक्षा वाढवण्यात आली, काही ठिकाणी कमी करण्यात देखील आलेली आहे. त्याच्यानंतर ब्रिटिशकालीन कायदे बदलवत असताना सध्याचे भारतीय दंड संहिता विधानांमधील 12 कलमे वगळण्यात आले असून नवीन भारतीय सुरक्षा संहिता 23 मध्ये 12 कलमे वाढवण्यात आले आहे. यासोबत भारतीय न्याय संहितेमध्ये काही बदल करीत 100 कलमे मूळ कलमांच्या मध्ये समाविष्ट करण्यात आले आहेत. म्हणजे असे काही कलम जे आधी वेगळे मोजले जायचे परंतु त्यांना आता काही मूळ कलमांमध्ये समाविष्ट करण्यात आलं आहे. म्हणजे आता आपण पुढे उदाहरण म्हणून काही कलम असे बघणार आहोत ज्या कलमांमध्ये बदल झाले आणि ते कलम सर्वात जास्त लोकांना माहिती आहे. म्हणजेच सगळ्यात आधी हत्या, हत्या म्हणजे काय, मर्डर. मर्डरचा कलम हा 302 पूर्वीच्या कायद्यानुसार, त्याच्यामध्ये आता बदल काय करण्यात आला आहे, 302च्या ऐवजी 101 हा मर्डरचा कलम करण्यात आला आहे. त्याच्यानंतर हत्येचा प्रयत्न म्हणजे आपल्या रेग्युलर भाषेत बघायला गेलं तर हा मर्डर आपण असे म्हणायचो, त्याला आधी कलम होता 307, त्याच्या साठी आता नवीन याच्यामध्ये त्याला आहे 109. त्यानंतर बलात्कार 376 आणि नवीन कायद्यानुसार तर त्याची व्याख्या ही 63 मध्ये करण्यात आली आहे. त्यानंतर आपण मानहानीसाठी टाकत असायचो 399, आता त्याला आहे 356. त्यानंतर फसवणूक म्हणजे 320, आपण कोणी म्हणायचो कोणी आपल्याला फसवून गेलं तर आपण त्याच्या विरुद्ध 420चा गुन्हा दाखल करायचो. आता नवीन कायद्यानुसार 320 420 न करता 316 हा त्याच्यावर आपण करू शकतो. त्यानंतर शस्त्रसह सभेत सामील, आपण 144 लागू होत होता आधीच्या कायद्यानुसार, तर त्याला आता 187 ने बदलण्यात आले आहे. त्याच्यानंतर अपहरण म्हणजे किडनॅपिंग, आपण ऐकलं असेल की किडनॅप झाले किंवा कोणी कोणाचं अपहरण करून गेलं, तर त्याच्यामध्ये कारवाई ही आधीच्या कायद्यानुसार 359 नुसार व्हायची, आता ती कारवाई 136 नुसार होणार आहे. हे उदाहरण मी तुम्हाला यासाठी दिले की हे रेग्युलर रुटीन मध्ये लोकांना हे माहिती आहे, हे कलम किंवा हे गुन्हे, त्यासाठी मी तुम्हाला या व्हिडिओमधून काय बदल झाला आहे कुठल्या कलमांमध्ये ते मी तुम्हाला सांगितलं आहे. पुढे जाऊन तर मी तुम्हाला पूर्ण Bhartiya Nyaya Sanhita ही एक्सप्लेन करणार आहे 1 पासून तर शेवटपर्यंत. त्यानंतर 1 जुलै पासून जे कायद्यामध्ये लागू होणार आहेत अशा याच्यातले अजून मी तुम्हाला काही कलम सांगणार आहे, ते पुढील प्रमाणे. गुन्ह्याचा प्रकार आज आपण 3 प्रकारात त्याला जाणून घेणार आहोत. सगळ्यात आधी गुन्ह्याचा प्रकार, सध्याच्या कायद्यानुसार असलेले कलम, त्यानंतर नवीन कायद्यानुसार असलेले कलम. मग आता गुन्ह्याचा पहिला प्रकार आपण बघूया, अदखलपात्र गुन्हा म्हणजे NC. NC म्हणजे काय? त्याच्यानंतर सध्याच्या कायद्यानुसार त्याला 323, 504, 506 आणि 34 असे कलम लागत होते, पण नवीन कायद्यानुसार याला 115 सबक्लॉज 2 कॉमा 352 कॉमा 351 सबक्लॉज 2 सबक्लॉज 3 असे नवीन कायद्यानुसार याला कलम लागणार आहे. त्याच्यानंतर साधी दुखापत, यामध्ये आधी 324 आणि 34 लावण्यात यायचा, पण आता नवीन कायद्यानुसार 118 सबक्लॉज 2 किंवा 3 सबक्लॉज 5 असे कलम लावण्यात येतात. त्यानंतर गुन्ह्याचा प्रकार गंभीर दुखापत, गंभीर दुखापतीमध्ये 326, 324 आणि 34 हे आपण कलम आधी बघितले असणार. तुम्ही ऐकलं असेल गल्लीत किंवा बाहेर तुमची भांडण झाली आणि त्याच्यामध्ये गंभीर दुखापत झाली असेल तर 323, 324 किंवा 34 हे कलम लावण्यात यायचे, परंतु आता नवीन गुन्ह्यामध्ये त्यामध्ये 109, 118. आता पुढे स्त्री गुन्ह्याचा प्रकार तो म्हणजे स्त्रीचा विनयभंग. तुम्ही ऐकला असेल स्त्रीचा विनयभंगामध्ये 354, 354 ए, 354 बी, 354 सी असे आधीच्या कायद्यामध्ये कलम हे देण्यात आले होते. त्यामध्ये या कलमानुसार गुन्हा हा दाखल करण्यात यायचा, परंतु नवीन कायद्यामध्ये आता हे कलम वगळून दुसरे कलम ऍड करण्यात आले आहे. स्त्रीचा विनयभंग म्हणजे 74, 75, 76, 77, 78 आणि 79 हे नवीन कायद्याचे असे कलम आहेत, म्हणजे स्त्रीचा विनयभंग झाल्यानंतर हे कलम ऍड करण्यात येतील. त्यानंतर बलात्कार, बलात्कार आपण आधी बघितला 363, 376, 376 2 एन असे कलम हे लावण्यात यायचे बलात्काराच्या गुन्ह्यामध्ये आधीच्या कायद्यामध्ये. तर नवीन कायद्यामध्ये आता काय कलम लावण्यात येतात ते मी तुम्हाला सांगणार आहे. ते म्हणजे 137(2), 64, 64(2)(n) हे कलम आता बलात्काराच्या गुन्ह्यामध्ये नवीन कायदा देण्यात आले आहे व हे कलमानुसारच तो गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. त्यानंतर चोरी व दरोडा, आधी चोरी व दरोडा यामध्ये 379, 380, 454, 457, 392, 394, 395 किंवा 397 असे काही कलम हे दरोडा किंवा चोरीच्या केसेसमध्ये आधीच्या कायद्यामध्ये लावण्यात यायचे. परंतु कलमांना बदलून आता 303(2), 305A, 331(3), 331(4), 309(4) असे कलम त्या जागी आणण्यात आले आहे. म्हणजे आता आपण बघितलं गुन्ह्याचे प्रकार व आधीच्या कायद्यातील कलम व नवीन कायद्यातील कलम याच्यातला फरक तुम्हाला नक्कीच समजला असेल व तुम्हाला काही अडचण असल्यास कुठला कलम समजला नसेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देखील सांगू शकतात. आता आपण पुढे बघणार आहोत की कुठले कायदे वगळण्यात आले आणि कुठले कायदे ऍड करण्यात आले. तर आता आपण बघणार आहोत भारतीय दंडविधानामध्ये कुठले कायदे हे वगळण्यात आले आहे, म्हणजे भारतीय दंड संहितेमधले कुठले कायदे वगळून भारतीय न्यायसंहितेमध्ये ते कायदे नाही आहेत हे आपण बघणार आहोत. सर्वात आधी कलम 14 शासनाचा सेवक हा कायद्यामध्ये बदल करण्यात आला, म्हणजे हे कलम काढून टाकण्यात आले आहेत. ते म्हणजे कलम 14 शासनाचा सेवक, कलम 18 परदेशी पदवी स्वीकारणार नाही, कलम 50 वर्ष अगर महिना हा उल्लेख ब्रिटिश कालग्रहाप्रमाणे करावा. त्यानंतर कलम 53 काळा पाणी, त्याच्यानंतर कलम 124A राजद्रोह, कलम 53AA मिरवणुकीत शस्त्र नेणे, त्यानंतर कलम 264 ते 267 वजन मापे संदर्भातील गुन्हे, त्यानंतर कलम 309 आत्महत्येचा प्रयत्न करणे, त्यानंतर कलम 310 ठगविणे, त्यानंतर कलम 311 ठगविण्यासाठीची शिक्षा, त्यानंतर कलम 497 परगमन, कलम 377 नैसर्गिक अपराध. हे कलम आता भारतीय न्यायसंहितेमध्ये वगळण्यात आले आहेत. म्हणजे हे ब्रिटिशकालीन कलम भारतीय दंड संहितेमध्ये देण्यात आले होते, परंतु आता भारतीय न्यायसंहितेमध्ये हे कलम नसणार आहेत. तर आता पुढे भारतीय सुरक्षा संहिता यामध्ये कुठले नवीन कलम ऍड करण्यात आले आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे, ते आपण पुढील प्रमाणे. तर आता नवीन कायदे त्याच्यामध्ये ऍड करण्याचं कारण काय, आता गुन्हेगारीचं व त्याचं प्रमाण वाढले आहे, म्हणून आता भारतीय सुरक्षा संहितामध्ये आपण आधी बघितलं की व कुठले कायदे ऍड केले आहेत आपण ते बघतो आहोत. ते म्हणजे कलम 2 सबक्लॉज 3 म्हणजे बालकांविषयीचा हा कलम त्याच्यामध्ये ऍड करण्यात आला आहे. त्याच्यानंतर कलम 3 सबक्लॉज 59 माहिती तंत्रज्ञान अधिनियम 2000 म्हणजे आपण बघितलं सायबर, आपण ऐकलाच आहे सायबर Law. सायबर Law म्हणजे तो कायदा हा 2000 साली मंजूर करण्यात आला होता. त्यानंतर कलम 69 आमिष दाखवून लैंगिक संबंध ठेवणे, म्हणजे आता काही गोष्टींचा आमिष दाखवून लैंगिक संबंध जे ठेवतात त्यांच्यासाठी गुन्हा दाखल करण्यासाठी कलम 3 त्याचा कलम म्हणजे 69 हा दाखवण्यात आला आहे. त्यानंतर कलम 95 म्हणजे बालकास अपराध करण्याच्या उद्देशाने भाड्यावर घेणे, म्हणजे बालकाला भाड्याने घेऊन काहीतरी अपराध करायला लावणे, त्याच्यासाठी कलम हा 95 देण्यात आला आहे. त्यानंतर कलम 111 संघटित गुन्हेगारी, जे आपण तुम्ही आतापर्यंत ऐकलं असेल संघटित गुन्हेगारी म्हणजे त्यासाठीचा कलम ऍड करण्यात आला, म्हणजे तो 111 प्रमाणे त्याच्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. त्यानंतर कलम 112 किरकोळ संघटित गुन्हेगारी. त्यानंतर कलम 13 आतंकवादी कृत्य, जर एखाद्या व्यक्तीने आतंकवादी कृत्य केलं तर त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यासाठी कलम 113 हा देण्यात आला आहे. त्यानंतर कलम 122 भारताचे सार्वभौमता धोक्यात आणणारे कृत्य, म्हणजे भारताची सार्वभौमता धोक्यात आणणारे असे काही कृत्य करणाऱ्या व्यक्ती विरुद्ध 152 नुसार गुन्हा दाखल होणार आहे. त्यानंतर कलम 26 लोकसेवकास प्रवृत्त करण्यासाठी व आत्महत्या करण्याचा प्रयत्न करणे म्हणजे कलम 26. त्यानंतर कलम 304 म्हणजे हिसकवणे, म्हणजे काही गोष्ट तुम्ही कोणाकडून हिसकावून घेतली किंवा हिरवून घेतली त्यासाठी कलम 4 हा देण्यात आला आहे, 304. त्यानंतर कलम 358 पिरल आणि सेव्हिंगसाठी देण्यात आला आहे. तरी सध्याचे गुन्हे चालू कायद्यानुसारच आहेत. मग हे गुन्हे नवीन कायदा हा 1 जुलै पासून लागू करण्यात आला आहे व त्याची अंमलबजावणी ही 1 जुलै पासून करण्यात आली आहे. तरी व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा व शेअर करा व तुम्हाला अजून काही माहिती हवी असल्यास तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देखील सांगू शकता. नमस्कार.